नववर्षाचा प्रारंभ देवदर्शनाने शेगावात भक्तांची मांदियाळी, लाखो भाविकांनी घेतले श्रीचे दर्शन. श्री संत गजानन महाराजांच्या दर्शनाने नववर्ष प्रारंभ, दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागल्या. नवीन वर्ष आनंदात जावे यासाठी संत नगरी शेगावात संत गजानन महाराजांना भक्तांनी साकडे घातले. एक जानेवारी या नव वर्षाच्या निमित्ताने प्रति पंढरपूर मानल्या जाणाऱ्या संत नगरी शेगावात भक्तांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. मंगळवारी सायंकाळपासूनच हजारोच्या संख्येने भाविक शेगावात दाखल झाले. नवीन वर्ष आनंदात जावे यासाठी श्रीचे भक्त दाखल झाले होते. हजारोच्या संख्येने आलेल्या भक्तांना महाप्रसादाची आणि दर्शनाची चोख व्यवस्था देण्याचा प्रयत्न संस्थानच्या वतीने करण्यात आला. सरत्या वर्षाला निरोप देत नवीन स्वप्न, नव्या आशा, नवीन उमेद व नाविन्याची कास धरत नवीन वर्ष स्वागत करण्यासाठी अनेकांनी संत नगरी शेगाव गाठून श्रीच्या चरणी माथा टेकला. मंदिरात पहाटेपासूनच गर्दी दिसून आली. सकाळी पाच वाजेपासून भाविक रांगेत दर्शनासाठी उभे दिसून आले. भक्तांची गर्दी पाहता मंदिर रात्रभर भक्तांसाठी खुले ठेवण्यात आले होते.
माझे नाव मीनाक्षी संदीप भोपळे. आम्ही नागपूरला राहतो. गेली पाच सहा वर्षापासून आम्ही महाराजांच्या नित्यदर्शनाला येतो आणि मुख्य गोष्ट इथले सेवेकरी, त्या इथली स्वच्छता आणि गजानन महाराजांचा आशीर्वाद आमच्या नेहमी सा सोबत असतो. आम्हाला त्याचा अनुभव आलेला आहे बऱ्याचदा आणि इथे आलं की मन प्रसन्न होते, म्हणून आम्ही ते
नववर्षानिमित्तानं काय साकडं घातलं तुम्ही?
साकडं म्हणजे सगळ्यांना सुखी आणि समाधानी राहू दे, बस एवढंच सगळ्या महाराजांचरणी प्रार्थना आहे. बाकी त्यांचा आशीर्वाद असतोच नेहमी सोबत.
मी भानुदास पंढरीनाथ देवकर, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. मी गेल्या पाच वर्षापासून श्रीच्या दर्शनासाठी येतो. सेवाभावी एकदम व्यवस्थित दर्शन होतं आणि व्यवस्थित सगळं.
काय साकडं घातलं आज?
आज संकल्प कुठलाही नाही आहे, फक्त सुखी संसार आणि सुखी राहावा सगळ्यांनी, बस. ओके.
या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात ही माऊलीच्या चरणाच्या दर्शनाने करा करण्याची एक इच्छा होती आणि ती आज कंप्लीट करण्यासाठी, पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
काय मागितलं?
आणि देव देवाच्या चरणी असं मागितलं आहे की सर्व ज भारतातले लोक सुखी, आरोग्य त्यांना लाभू दे आणि सर्वांना सुखी ठेव, त्याचबरोबर माझ्या परिवाराला सुद्धा सुखी ठेव, एवढी माऊलीच्या चरणी प्रार्थना केली. धन्यवाद.